नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. एकीकडे बाजारात अत्यल्प भाव मिळत असल्याने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसत असताना दुसरीकडे मात्र राजमा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. लातूर बाजार समितीत गेल्या काही दिवसांपासून राजमाची आवक होत असून सध्या बाजारात राजमाला प्रति क्विंटल ९,००० ते ९,३०० रुपयांच्या आसपास भाव मिळतोय. दिल्ली, पंजाब, हरियाणा आदी राज्यात सर्वाधिक पसंतीची भाजी म्हणून ओळख असलेल्या राजमा पिकाला गेल्या 2 वर्षात मराठवाड्यातील लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांची पसंती वाढली आहे. लातूर जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांनी हे पीक घ्यायला सुरुवात केली असून सध्या लातूर बाजार समितीत राजमाची आवक वाढली आहे. सध्या बाजारात दररोज जवळपास 750 क्विंटल राजमाची आवक होत असून लातूर जिल्ह्यासह धाराशिव आणि बीड जिल्ह्यातील ही आवक सुरू असल्याची माहिती अडत व्यापाऱ्यांनी दिली. राजमाला दर चांगले मिळत असल्यामुळे येत्या काळात जिल्ह्यातील राजमा पिकाच्या क्षेत्रात वाढ होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे.
सध्या राजमाची आवक कशा पद्धतीने चालू आहे, भाव किती आहे?
राजमा हा पीक आपल्याकडे मागील 3-4 वर्षापासून शेतकरी वर्ग हे घेत आहेत. मुख्यतः हा पीक बीड जिल्हा, उस्मानाबाद आणि लातूर ह्या जिल्ह्यामध्ये हे पीक घेण्याचं प्रमाण ह्या 2 वर्षांमध्ये प्रचंड वाढलेलं आहे. ह्या वर्षी लातूर बाजारपेठेमध्ये दररोज 1500 कट्ट्याची आवक असून खाली भाव 75 रुपये आणि वर 92-93 असा हा भाव शेतकऱ्यांना मिळत आहेत. पुष्कळ शेतकऱ्यांना अजून याच्याबद्दल माहिती नाही, परंतु शेतकरी राजमाबद्दल विचारणा करत आहेत. मला असं वाटतं आहे की येणाऱ्या पुढील वर्षामध्ये राजमाचं पीक आपल्या ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात येईल अशी अपेक्षा आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनाही दोन पैशाचा फायदा होणार आहे.
सध्या भाव किती आहे राजमाचा?
सध्या भाव राजमाचा 7500 खालीमध्ये आहेत, वर 92-93 रुपये भाव आहेत. आणि हा राजमा पुष्कळसा प्रमाणामध्ये हा राजमा उत्तर भारतामध्ये जात आहे.